जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. बांधवांनो, मी Dinkar Garud the Eagle's Eye या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपल्या समोर आलं आहे. अर्थातच आव्हान करण्यासाठी मराठा बांधवांनो, चलो मुंबई, चलो मुंबई, चलो मुंबई. मराठा समाजाचा एक घटक म्हणून या मराठा समाजासाठी न्याय्य मागणीसाठी चलो मुंबई. कशासाठी तर न्याय्य मागणीसाठी, मराठ्यांना कुणबी म्हणून आरक्षण मिळण्यासाठी असलेला हा जो लढा, महाविराट अतिविराट हा मोर्चा, त्याला आव्हान करण्यासाठी आपल्या समोर आलो आहे. बांधवांनो, लक्षात घ्या की मराठ्यांच्या प्रत्येक घराघरात, मराठ्याच्या प्रत्येक मनामनात, रक्ताच्या कणाकणात एक आणि एकच ऊब जागी झाली आहे आता, ती म्हणजे चलो मुंबई, चलो मुंबई, चलो मुंबई. आणि ही जी ज्योत आहे, ऊर्जा ज्योत, आमच्या प्रत्येक मराठा हृदयामध्ये पेटवणारं एक इमानदारीचं, सर्वोच्च इमानदारीचं सर्वोच्च शिखर संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांच्या माग यांच्या प्रेरणेमुळं तमाम एकटलेला एकवटलेला हा मराठा, कोटी कोटीने एकवटलेला मराठा आपण पाहिला. आंतरवेलींच्या आंदोलनामध्ये आपण पाहिला, अनेक ठिकाणी मोर्चाच्या ठिकाणी, उपोषणाच्या ठिकाणी पाहिला आपण. साध्या गाठी भेटीला होत असलेली प्रचंड सभेसारखी होत असलेली गर्दी, उत्स्फूर्त गर्दी आपण पाहिली. आणि मग झोपेत असलेलं सरकार, सहा महिन्यापूर्वी तारीख दिलेली आहे, दोन वर्ष होत आहेत या एकोणतीस तारखेला. कारण मायबाप सरकार, मायबाप सरकार आपणच ते केलेलं, आपल्याच आशीर्वादानं झालेला लाठीचार्ज. कारण पुढे येऊन आमच्या आया बहिणीचे ज्यावेळेस आपण डोके फोडलेले, नंतर आपण पुढे येऊन त्याची माफी मागितलीत. मायबाप सरकार देवेंद्र फडणवीस साहेब, आपण माफी मागितलीत ही चूक झाली म्हणून. आणि मग त्याची दोन वर्ष पूर्ण होत आहेत म्हणून आधीच डिक्लेअर केलेली ती तारीख आहे. आपण मुद्दाम होऊन आज आपण चॅनलवरती एका मुलाखत देताना लोकसत्ता चॅनलला आपण एक आपल्याला एक प्रश्न केला माननीय फडणवीस साहेब, की पत्रकार असे म्हणतात की जरांगे पाटील गणेशोत्सवाच्या काळामध्ये आता मुंबईमध्ये त्यांचं लाखो मराठे सोबत येत आहेत, तर आपले काय याच्यावर प्रतिक्रिया? तर आपण म्हणतायत की हिंदूंचे सण आहेत, हिंदूंचा सण आहे आणि हिंदूंच्या सणामध्ये कुठल्याही प्रकारचा गालबोट कशाला लागलं नाही पाहिजे आणि हिंदूंच्या सणामध्ये आंदोलकांनाही व्यवस्थित सनदशीर मार्गाने. अरे प्रश्न असा आहे की मराठ्यांना आंदोलन कसं करायचं सनदशीर मार्गाचं आपण शिकवणार साहेब? जगानं नोंद घेतली, अठ्ठावन्न मोर्चे निघालेत, अठ्ठावन्न मोर्चे जागतिक रेकॉर्ड करणारे, शांततेच्या मार्गानं, सनदशीर मार्गानं, कुठलाही साधी काचही फुटली नाही. आणि मोर्चे झाल्याच्या नंतर केलेली जी काही घाण आहे, कप वगैरे सगळे समाजातील लोकांनी उचलून टाकले. मोर्चे काय असतात, एक आदर्श मराठ्यांनी घालून दिला.
इतिहासामध्ये युद्धांचा आदर्श मराठ्यांनी घालून दिला. आता शांततेच्या मार्गाने, सनदशीर मार्गाने काय असतं आंदोलन हे मराठ्यांनी एक आयाम घालून दिला. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना प्रमाण मानणारा हा मराठा. मराठा जाणतो दोनच राजे इथे जन्मले कोकण पुण्यभूमीवर या महाराष्ट्रात, एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज रायगडावरचे आणि जनतेचे राजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि त्या आंबेडकरांचे शिल्पकार आहेत या घटनेचं, त्यांच्या संविधानाचं आम्ही अतिशय आदरच करतो आणि सनदशीर मार्गाने मराठा येतो. आणि म्हणून आपण त्या पत्रकाराला उत्तर देताना म्हणताय की हिंदूंचा सण आहे आणि आंदोलकांनी व्यवस्थितपणे आंदोलकांनी सनदशीर मार्गाने यायला पाहिजे. हिंदूचा सण आणि आंदोलक, आंदोलक कुठले पाकिस्तानमधले आहेत का साहेब? आंदोलक पाकिस्तानमधले आहेत का? आंदोलक हे हिंदू मराठे आहेत, ज्या मराठ्यांनी इथल्या हिंदू धर्माचं, इथल्या हिंदू संस्कृतीचं रक्षण केलेलं आहे. दिल्लीचे हे तख्त राखे तो मराठा माझा, मराठा विना गावगाडा ना चाले. हिंदू मराठा, आणि या हिंदू मराठा आपण हिंदू आणि आंदोलक वेगळे करू पाहताय. तुमची ही जी काही नेहमीपणे कुवित्सितपणे उत्तर देण्याची जी स्टाईल आहे ती जागरूक मराठ्यांच्या लक्षात येते, जरांगे पाटलांच्या लक्षात येते, अनेक पत्रकारांच्या लक्षात येते, काही नेत्यांच्या लक्षात येते. पण नेते आमचे गुलाम झालेले आहेत तुमचे. मा आणि तुम्ही मागच्या वेळेस पण हे उत्तर दिलं होतं. असंच एका चॅनलवर पत्रकारांनी आपल्याला विचारलं की मराठी मुंबईवर कोटीच्या संख्येने येत आहे, काय करताय? तेव्हा आपण म्हटलात पोलीस बघून घेतील. अरे मायबाप सरकार, मायबाप सरकारच्या नसानसातून रक्त वाहते का वाहते नुसते पाणी, का निर्दयी हृदय शून्य बादशाह ऐकत आहेत नुसती तानसेनी गाणी. आपण मायबाप सरकार आहात. आपण नुसत्या बीजेपीचे मुख्यमंत्री नाहीत, आपण नुसत्या तिघाडीचे मुख्यमंत्री नाहीत, तुम्ही या मायबाप या बारा कोटी जनतेचे मुख्यमंत्री आहात. कारण तुमच्या सरकारमध्ये अजितदादा आहेत उपमुख्यमंत्री, एकनाथराव शिंदे आहेत, तुम्हाला पण बीजेपीमध्ये पण मराठा आहेत, मराठ्यांनी तुम्हाला पण मतदान केलंय, अजितदादाला केलंय, शिंदे सेनेला केलंय, मराठ्यांचं मतदान आहे. आणि आपण असं म्हणताय हिंदू आणि मराठी शक्यच नाही. गावगाड्यातून तमाम अठरा पगड जातील ती बांधव पण आता आमच्यासोबत येत आहेत. अनेकांचे आम्हाला फोन येत आहेत, पाटील चला मुंबईला, आम्ही पण येणार आहेत सोबत. कारण त्यांना पण आता भूमिका पटली ना की जरांगे पाटलांनी मागच्या वेळेस घेतलेली जी भूमिका ज्ञानेश्वरीताई मुंडेच्या न्यायाची असेल किंवा अनेक धनगर बांधव असतील, यशवंत सेना असेल, माळी समाजातील अनेक बांधवांनी पाठिंबा दिलेला आहे मराठा समाजाच्या या आरक्षणाला. आणि आपण ही जे काही कोविशितपणे आपलं जे काही षडयंत्रकारी उत्तर असताना मायबाप सरकार म्हणून एका संविधानाच्या पदावर बसलेल्या मुख्यमंत्री पदाच्या माणसाला हे उत्तर शोभत नाही. आपण योग्यपणे जाणता साहेब की मागच्या मुख्यमंत्र्यांनी हे क्षोभ थंड व्हावं म्हणून कशी उत्तरं दिलेली आहेत, पण आपण मुद्दाम पुणे खवतळण्याचे उत्तर देता. आणि दुसरा एक मुद्दा असा आहे साहेब, की जरांगे पाटील काल परवा मुलाखत देताना चॅनल लोकशाही चॅनलला म्हणाले होते म्हणाले की ज्यावेळेस तुम्हाला आरक्षणाची मागणी आम्ही करत होतो त्यावेळेस जरांगे पाटलांनी आरोप केला होता की एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री यांना आपण काम करू देत नाहीत मराठा आरक्षणाच्या वरती. तेव्हा तुम्ही पुढे येऊन चॅनलच्या समोर म्हणाला होतात की एकनाथजी शिंदे असं म्हणतील की मी जर आडवा येत असेल तर मी राजीनामा देतो. आणि आपले आपण त्यांचे धागे दोरे कुठे आवळले ते सगळे जनतेला माहिती आहे, पुढे येऊन कोणी म्हणणार नाही साहेब. पण ठीक आहे, आता बराच काळ निघून गेला, मुख्यमंत्री आता आपण आहात, शिंदे समितीचा अहवाल आपल्या समोर आहे, अठ्ठावन्न लाखाच्या नोंदी आलेल्या आहेत, अठ्ठावन्न लाख नोंदी आहेत, पण भरभक्कम आधार आपल्याला मिळालेला आहे आता. मग आता कुठं रोखायचं? वेळ भरपूर गेलाय, दोन वर्षाचा काळ निघून गेलाय, मुंबईच्या त्या मागच्या मोर्चानंतर सात महिन्याचा काळ निघून गेलाय. जरांगे पाटील सांगतायत मग आता तुम्ही आहेत ना मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, मग आता न्याय करा ना. मग आता कुठं रुकलं घोडं की आता मग तो हैदराबाद गॅजेट असेल, मुंबई गॅजेट असेल, सगळे सोयरे असेल, आपल्याला लागू करावाच लागणार आहे, कारण जनतेची मागणी आणि एक समाजाचा घटक म्हणून मी इथं बोलतोय, तळमळीतेच्या भावनेनं बोलतोय. भूमिहीन असलेला मी एक मराठा आज माझी व्यथा इथे मांडतोय, तर तमाम असे कितीतरी मराठे आहेत आणि अठरा पगड जातीचे हिंदू बांधव, मराठा बांधव या सर्वांचा आम्हाला सहकार्य मिळत आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा आहे की जे आरक्षण आम्ही मागितलं नव्हतं, दहा टक्के आरक्षण मागितलं नाही, आपण एस सी बी सी दिलं आणि ई डब्ल्यू एस आमचं काढून घेतलं, घात केला. आणि आता आमची मागणी, मुळातली मागणी की पन्नास टक्केच्या आत मराठ्यांना कुणबी म्हणून आरक्षण द्या, याच्या अनेक नोंदी तुमच्या शिंदे समितीनं अहवाल दिलाय, सगळं झालंय, मग आता रुकलंय कुठं? सुप्रीम कोर्टानं पण सांगितलंय की मराठ्यांना मागास म्हणून आपण का स्वीकारलं नाही, मग आता आता रुकलंय कुठं? तर हाच तर महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि जरांगे पाटील यांच्या सांगण्यानुसार सहा महिन्यापूर्वीच ही तारीख डिक्लेअर केलेली आहे. आमचे मायबाप जनता जी आहे, तमाम मराठा बांधव, अठरा पगड जातीतील आमचे हिंदू बांधव, त्यांना जाणतो मराठा देव, देश आणि धर्माचं रक्षण करणारा हा मराठा कुठल्याही मालमत्तेचं, देशाचं, आपल्या जनतेचं कुठलंही नुकसान करणार नाही, सरतशीर मार्गाने जाणार आहे. जरांगे पाटलांना पण सांगितले आम्हाला वेगळा मार्ग द्या, आणि आमच्यातील लोकांना सांगितलं जरांगे पाटलांनी की जे तुम मोर्चामध्ये काही गडबड करतील, प्रस्थापितांच्या नावानं, मुख्यमंत्र्याच्या नावानं घोषणा देतील, त्यांना बाजूला काढा, शिव्या देतील वगैरे त्यांना बाजूला करा, पोलीसच्या हवाला करा, आपल्यातला कोणी असा प्रकार करणार नाही. आणि चलत असताना आपल्याला मुंबईकडे हेच टार्गेट आहे, आजूबाजूला जाळपोळ होईल, कोणी हल्ला करेल, कोणी गोंधळ करेल, याच्यावर अजिबात लक्ष देऊ नका. पोलीस आहेत ना सोबत आपल्या, पोलीस आहेत ना, त्यांची जिम्मेदारी आहे ती.
आणि म्हणून आपल्याला जायचंय मुंबईकडे सनदशीर मार्गानं. पहिले लक्षात घ्या, तमाम मुंबईचे बांधव असतील किंवा देशातील बांधव, महाराष्ट्रातील बांधव, अठ्ठावन्न मोर्चे निघाले कोटी कोटीचे शांततेत सनदशीर मार्गाने, आणि त्या मराठ्यांवर आपण आरोप, आरोप, आरोप करताय. मुंबईमध्ये तर स्वागत व्हायला पाहिजे, कारण देव दे-, देश आणि धर्माचं रक्षण करणारे मराठे गणेशाच्या दर्शनाला येत असतील तर काय हरकत आहे. आणि म्हणून शेवटचा मुद्दा आहे जरांगे पाटलांचा आजचा, की देवेंद्र फडणवीस यांचे ओ एस डी साबळे तिथं आलेले होते. जरांगे पाटलांनी अगदी पोटतिडकीने भूमिका मांडली की साहेब आपण अंदाज नाही ओळखला. काही जण म्हणत होते मागच्या वेळेस शरद पवार त्या आंदोलनाच्या पाठीमागे, आता काही म्हणते ठाकरे, काही जण तर म्हणाले फडणवीस मागे, अंदाज कोणाला ओळखता आला नाही. हा अंदाज फक्त जरांगे पाटलांनी जनतेने ओळखलाय, जनता मागे. पोटतिडकीनं जरांगे पाटील सांगत होते ओ एस डी यांना, द्या निरोप जरा यांच्या फडणवीस साहेबापर्यंत की माझ्या गरिबाच्या लेकराचं नुकसान करू नका. आजच एक घटना घडली, दोन मराठा बांधवांनी असे हे जे काही, अ, विरोध वगैरे चालू आहे, दोन बांधवांनी आजच आत्महत्या केलेली आहे. म्हणून मोडेल पण वाकणार नाही म्हणणारे शिवबाचे छावे आम्ही. अरे मोडेल पण वाकणार नाही म्हणणारे शिवबाचे छावे आम्ही, रक्ताच्या थारोळ्यात पडणाऱ्या इथल्या शेतकऱ्यांनी आमच्या तरुण मराठा बांधवांना नुसतेच का पाहावे आम्ही. लढेल पुन्हा कधी इथली ती जिजाऊ मर्दानी, आणि मायबाप सरकारच्या नासानासातून रक्त वाहते का पाहते नुसते पाणी. साहेब जसं जरांगे पाटील सांगतायत, घ्या निर्णय. जसं काँग्रेससोबत आम्ही सत्तर वर्ष मराठे राहिले ना, तसं तुमच्यासोबत तरी राहू. अक्षरशः कितीतरी ट्रक गुलाल आणून तुमचं स्वागत करू. आपल्या हातात आहे, कारण रडल्याशिवाय माये देत नाही. तुम्ही देऊ शकता, तुमच्या हातात आहे. म्हणून हा निर्णय घ्या आणि मराठींचे ज्ञानेश्वर माऊली व्हा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.